नमस्कार मित्रांनो, उद्योजक यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. शेळीपालनातील एक अतिशय महत्त्वाचा विषय आज या व्हिडिओच्या मार्फत मी आपल्यापर्यंत घेऊन येणार आहे. तर टॉपिक आहे मित्रांनो की शेळ्यांची व्यवस्थित वजन वाढ होत नाही, शेळीपालन पुरत नाही, ही असं नेमकी का होतं आणि हे पुरण्यासाठी किंवा शेळ्यांची योग्य प्रकारे वाढ होण्यासाठी, तंदुरुस्त शेळ्या राहण्यासाठी काय केले पाहिजे, थोडक्यात आणि सटीक शब्दामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आणि शंभर टक्के तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओतून मिळणार आहे, ही माझी गॅरंटी. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. तर आपण वळू आपल्या विषयाकडे. शेळ्याची व्यवस्थित वजनवाढ होत नाही, शेळ्या तंदुरुस्त राहत नाही, शेळीपालन परवडत नाही, असे शब्द आपण खूप जणांकडून ऐकतो. मित्रांनो, हे शब्द आपण त्यांच्याकडूनच ऐकतो ज्यांना शेळीपालनामध्ये खूप कमी अनुभव आहे किंवा नवीन शेळीपालक आहेत. परंतु जे पारंपरिक शेळीपालक आहेत ते आजही शेळ्या पाळतात, आजही खुश आहेत, पहिलेही खुश होते आणि त्यांना जर विचारपूस केली तर त्यांच्या तोंडातून एकच शब्द बाहेर येतो की शेळी पालनासारखा दुसरा व्यवसाय नाही. मग असं नेमकी का होतं, कशामुळे होतं? काहीला पुरतो, काहीला अजिबातच पुरत नाही असं ऐकण्यात येतं. तर मित्रांनो, त्यामागचं कारण आहे, सगळ्यात महत्त्वाचं कारण जर पाहिलं आपण ते आहे नियोजन आणि त्या व्यवसायातील अनुभव. अनुभव हा व्यवसायातील सगळ्यात मोठा मार्गदर्शक, दिशादर्शक व गुरु मानला जातो. मित्रांनो, अनुभव जर नसेल तर आपला कितीही सोप्यात सोपा व्यवसाय असो किंवा कितीही प्रॉफिटेबल व्यवसाय असो तो पुरत नाही. त्यासाठी अनुभव हा खूप महत्त्वाचा असतो. आता खूप जणांकडून ह्या चुका होतात मित्रांनो, त्या महत्त्वाच्या चुका मी तुम्हाला सांगतो. शेळीपालन करतात पण चाऱ्याची व्यवस्थापन त्यांना करता येत नाही. चांगल्या जाती शेळ्या निवडतात, beetal, सोजत, शिरोही, बोअर, उस्मानाबादी किंवा कोणी कोणी जनरल गावरान ही शेळ्या पाळतं. शेळ्या तर चांगल्या क्वालिटीचे घेऊन येतात, परंतु चारा नियोजन, खुराक नियोजन त्यांना व्यवस्थित जमत नाही. पहिलं उद्देश आता आहे मित्रांनो लोकांचं की मला पूर्णपणे बंदिस्त शेळीपालन करायचं आहे. शेडमध्ये शेळ्या ठेवायच्या, कंपाऊंड मारायचं शेडला, शेळ्या बाहेर फिरतीन, आतमध्ये गव्हाणी ठेवायच्या, त्यांना मी जागेवर चारा टाकीन आणि माझ्या माझ्या कामाला मी मोकळा. तर मित्रांनो, ही मानसिकता सगळ्याची बनलेली आहे. परंतु जर काळाचा विचार केला तर हे बी योग्य आहे, पण त्या चार भीतीच्या आत किंवा त्या कंपाऊंडच्या आत शेळ्यांना असा आहार भेटला पाहिजे ज्याने त्यांचा सर्वांगीण विकास होईल किंवा शरीराची झीज भरून निघेल. आणि जर कदाचित असा आहार भेटला नाही तर परिणामस्पद आपल्याला शेळ्यांची तब्येत घसरताना दिसते, शेळ्या कमजोर होताना दिसतात, शेळ्या हडकुळ्या दिसतात. तर मित्रांनो, हे महत्त्वाचं कारण आहे. आपलं शेळीपालन बंदिस्त करायचं आहे आणि चाराही व्यवस्थित लावायचा नाही किंवा खायलाही त्यांना पोटभर द्यायचं नाही, मग यामुळे शेळ्या ह्या कमजोर होतात, हडकुळ्या होतात. आपण एकच चारा करतो मित्रांनो. उदाहरणार्थ आपण मक्यात चारा केला आणि दुसरा गिन्नी गवत केला. मित्रांनो, हे दोनच चारे त्यांना दिले जातात. किंवा मका संपली, मका तर मल्टी कटिंग नाही पण गिन्नी गवत किंवा नेपियर हे मल्टी कटिंग आहे. मग पुन्हा दुसरी मका येऊ येऊपर्यंत आपण ते गिन्नी गवतच एकच चाऱ्याची वैरण त्यांना सतत सतत देत राहतो. हे एक उदाहरण आहे. मग मित्रांनो, त्या एका चाऱ्यामुळे किंवा त्या दोन चाऱ्यामुळे शेळ्यांची परिपूर्णता, शरीराची झीज भरून निघत नाही आणि परिणामस्पद आपल्याला शेळ्यांची व्यवस्थित वजनवाढ दिसत नाही. जरी हा एकच चारा आपण पोटभर शेळ्यांना दिलाय, तीन वेळा देतोय, तरी सुद्धा मित्रांनो शेळ्या ह्या त्याने संतुष्ट राहत नाही. शेळ्यांचं त्याने पोट तर भरतं, परंतु शरीराची जी मागणी आहे, डिमांड आहे, वजनवाढीसाठी लागणारं जे पोषक तत्व आहे किंवा तंदुरुस्त राहण्यासाठी चम शरीराची चमक बनून राहण्यासाठी जे पोषक तत्व आहेत ते त्यांना त्यातून भेटत नाही. म्हणून आपल्याला शेळ्या ह्या हडकुळ्या दिसतात. कितीही खायला टाका, परंतु तुम्ही एकच चारा देताय, तुम्ही फक्त दोनच चारे देताय दररोज, तेच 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 तेच. किंवा शेळ्या ह्या तर चार भीतीच्या आतच बंद आहेत, त्यांना तुम्ही फ्रेश होण्यासाठी किंवा हिंडून फिरून आणण्यासाठी बाहेर सोडत नाही किंवा त्यांना नवीन चारा कधी खायला देत नाहीत. यामुळे तुम्हाला शेळ्या ह्या हडकुळ्या दिसतात, शेळ्यांची वजनवाढ होताना दिसत नाही. आणि ही चूक खूप साऱ्या लोकांची होते, नवीन शेळीपालकांची होते आणि ते म्हणतात की शेळीपालन हे पुरत नाही. आणखीन एक मोठी चुकी लोक करतात, गावरान शेळ्या पाळायच्या म्हणतात, गावरान शेळ्या खरेदी करतात बाजारातून, वेगवेगळ्या आठवड्या बाजारातून गावरान शेळ्या निवडून आणतात, चांगल्या क्वालिटी शेळ्या आणतात, आपल्या शेडवरती आणतात आणि ती त्यांना बंदिस्त करतात. आणि मित्रांनो, खायला सुद्धा भरपूर देतात, त्यांच्यापाशी तीन चार चारे आहे खायला, भुसा आहे, खुराक आहे, व्यवस्थित खायला देतात, परंतु तरी त्यांची वजनवाढ होत नाही. मग मित्रांनो, ह्या प्रश्नाचं उत्तर काय किंवा ह्या परिस्थितीवर आपण काय समाधान शोधायचं? तर मित्रांनो, या परिस्थितीवर समाधान हे आहे किंवा या प्रश्नाचं उत्तर हे आहे की तुम्ही आठवड्या बाजारातून ज्या गावरान शेळ्या आणलेल्या आहेत, अरे बाबा, त्या शेळ्या पहिले फिरस्ती होत्या, त्यांना फिरून खाण्याची सवय होती आणि फिरून खाण्याची सवय असल्याने त्यांचा पाय जो मोकळा व्हायचा किंवा सवय त्यांना जी होती ती त्याच दिनक्रमामध्ये वाढलेले असतात लहानपणापासून. त्यामुळे त्यांना अचानक बंदिस्त केलं तर ते वातावरण त्यांना सुटेबल होत नाही. तुम्ही कितीही खायला द्या, परंतु त्याची सवय त्यांना जर नसली नाही भेटली तर त्यांचं वजन हे वाढणार नाही. आता माणसाचं उदाहरण घ्या आपलंच. आपण जर नवीन गावाला गेलो तिथे आपल्याला जेवण व्यवस्थित जात नाही किंवा वेळेवर भूक लागत नाही किंवा जेवणाची जागा जरी बदलली आपली इकडच्या साईडची त्या साईडला झाली तरीसुद्धा आपल्याला व्यवस्थित वाटत नाही किंवा जेवण व्यवस्थित जात नाही. शेळ्यांचं देखील तसंच आहे मित्रांनो. जागा बदलली किंवा सवय बदलली तर व्यवस्थित जेवण त्यांना जात नाही, चारा व्यवस्थित खात नाही, खाल्ला तरी शरीराचा व्यायाम न झाल्याने, बाहेर न फिरल्याने त्यांना ते अन्न पचत नाही किंवा शरीराला ते लागत नाही. अशा प्रकारे मित्रांनो शेळ्या ह्या तंदुरुस्त होत नाही, कितीही खाऊन तंदुरुस्त होत नाही. मग शेळीपालक जे आहेत, नवीन शेळीपालक, ते म्हणतात की शेळ्या सुधरत नाही, शेळीपालन पुरत नाही. मग टेन्शन टेन्शनमध्ये येऊन पंधरा हजार शेळी आठ हजारला दहा हजारला विकून ते मोकळे होतात आणि आपलं शेड बंद करतात. तर चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये बस इतकंच. तुम्हाला यूट्यूब चॅनलद्वारे अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज पाहायला मिळत राहतील, त्यामुळे तुम्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला भेटूया अशा प्रकारच्या एका नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.